क्लिक केलं. हम्म. हम्म. महादेवांना अतिशय प्रिय असणारे गण म्हणजे ते म्हणजे अघोरी. तर त्यांच्याजवळ कायम असणारी गोष्ट म्हणजे कोणती, तर ती म्हणजे चिलीम. तर माझ्या मनात अशी कल्पना सुचली सुचली की त्याच चिलमीवर आपण महादेवाचं चित्र रेखाटन करू. तर त्या चित्र मी असं त्या चिलमीवर असं चित्र रेखाटन केलेलं आहे की महादेव नंदीवर बसेले आणि यक्ष, किन्नर, गंधर्व सर्व वराड निघालेली पार्वती माते आणि महादेवाच्या लग्नासाठी. आणि आज शिवरात्रीनिमित्त मी अजून एक फळावं काढलेलं आहे. तर ती फळ म्हणजे कोणतं, बेलाचं फळ. तर महादेवांना अतिशय प्रिय असणाऱ्या गोष्टी, तर त्याच्यावर मी महादेवाचा विवाह काढलेला आहे. पार्वती माता आणि महादेवाचे दोन्ही विवाह प्रसंग रेखाटन केलेले. शिवरात्रीनिमित्त मी हे दोन्ही चित्र रेखाटन केलेले.